राज्यामध्ये गेल्या 20-25 वर्षापासून 65 हजारापेक्षा जास्त शिक्षक कर्मचारी अल्पशा वेतनावर काम करत आहे आणि शासनाने 14 ऑक्टोबर 2024 रोजी टप्पावाढीचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर 3 अधिवेशने उलटून गेले, पण टप्पावाढीकरता आर्थिक तरतूद केलेली नाही. त्याच्याकरता 5 जून 2024 पासून मुंबईच्या आझाद मैदानावरती समन्वय समितीच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. तरीही शासनानं कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळं राज्यभर शिक्षकांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे आणि म्हणून शेवट म्हणून उद्या 8 आणि 9 जुलैला राज्यातील अंशतः व सोबतच अनुदानित शाळा बंद करण्याचा निर्णय समन्वय समितीने घेतलेला आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी शिक्षणाधिकारी मार्फत की जिल्ह्यातील नव्हे राज्यातील संपूर्ण शाळा 8 आणि 9 जुलैला बंद राहणार आहे असा नोटीस देण्याकरता आम्ही या ठिकाणी.